लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला तिथं मी लाडक्या बहिणींना माझ्या माता मायबाऊलींना विचारत होतो तर बहुतेकांनी ई के वाय सी केलेली आहे कुठं तरी हा जनतेचा पैसा आहे सरकारचा पैसा आहे चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाऊंटला जावा म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये दे आपण द्यायचो पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याकरता सुरू केली आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे अशा बऱ्याच अंशी ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेले त्यांना जरी माहिती नसलं तर नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जे इन्सेंटिव्ह आपण या योजनेअंतर्गत देत आहोत ते सुद्धा देण्याचं प्रयोजन हे आम्ही नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर करत आहोत त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि माझी तुम्हा सगळ्याच जणींना विनंती आहे की या योजनेचा लाभ आपण जसा जुलै महिन्यापासून घेतात तसंच हा जो सन्मान निधी दिला जात आहे या निधीमार्फत आपल्याला अधिकाधिक स्वतःला सक्षम करून घ्यायचंय आणि म्हणूनच या योजनेअंतर्गत आम्ही जॉईंट अकाउंटचा नियम न ठेवता तुमचं स्वतंत्र खातं असावं हा नियम ठेवला कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो येतो आणि त्याचा मेसेज ज्या वेळेला तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो म्हणून